मी विजया चिखले तुम्हा सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करते या दुसऱ्या सत्रामध्ये. या शुभदिनी आपण पाहत आहोत पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेतून आणि संकल्पनेतून साकारलेली वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस, जी निघाली आहे उत्तर महाराष्ट्र उपपीठ नाशिक रामशेज या ठिकाणाहून दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि आज नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या वसुंधरा पायदिंडीचा सलग अकरावा दिवस. पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांच्या आध्यात्मिक विचारांचा वारसा आणि पर्यावरण जनजागृतीचा तसेच वृक्षारोपणाचा वसा घेऊन ही पायदिंडी पुढे पुढे सरसावत आहे. सलग अकरा दिवस हे यात्रिकी आपल्या संसाराची भ्रांत बाजूला ठेवून गुरुनामात आकंठ रममाण झालेले आहे. मुखाने नाम, हाताने टाळी, हृदयी गुरुनाम, गुरुचरण आणि या जीवाला आस लागली आहे ती दक्षिणपीठ नाणीजधाम येथील सुंदरगडाची. असा हा वैष्णवांचा मेळा नव्हे नव्हे हा तर भूलोकीचा दिव्य सोहळा. तुम्ही आम्ही याची देही याची डोळा पाहत आहोत. केवढे आपले अहो भाग्य. चला तर मग या भक्ती रंगात न्हावून निघूया, पाहूया वसुंधरा पायदिंडीचा पुढील प्रवास.
असंख्य फुले उमलली, पाना फुलांसह सुंदर सजली. इवलेसे आयुष्य त्यांचे, पण गुरुचरणी समर्पित होऊन आसमंतात सुगंध रूपाने दरवळली. गुरुचरण स्पर्शाने कृतकृत्य झाली. अशा मनमोहक विविध रंगी फुलांनी नटलेल्या रथात पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुका अंतकरणपूर्वक श्रद्धेने विराजमान करण्यात आल्या आणि वसुंधरा पायदिंडीने पुढील मार्गक्रमणासाठी प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
कित्येक मैलांचा प्रवास हा एका छोट्याशा पावलानेच सुरू होतो. ही वसुंधरा पायीदिंडी हा असाच एक भव्य दिव्य प्रवास आहे, जो सुमारे पाचशे सत्तावीस किलोमीटर आणि तेवीस दिवस चालणारा प्रवास, जो केवळ नाशिक ते नाणीजधाम इतकाच प्रवास नाही, तर ही आहे शिष्य आणि गुरु यांच्या भक्तिमय भेटीची आर्त ओढ. हा आहे उजाड माळरानापासून सुरू झालेला प्रवास, ज्याचे फलित आहे हिरव्यागार वनराईने नटलेली सुजलाम सुफलाम वसुंधरा. चला तर मग आपणही या वसुंधरेचे वैभव वाढवणाऱ्या आणि गुरुचरणाची आर्त ओढ असलेल्या भक्तिमय प्रवासात सहभागी होऊया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
मुख्य रस्त्यावरील वाहनांच्या ताफ्यातून मार्ग काढत काढत आता ही वसुंधरा पायीदिंडी येऊन पोहोचलीये महाबळेश्वर लॉन्स कात्रज या ठिकाणी. याच ठिकाणी सर्व यात्रिकी आणि उपस्थित भाविक भक्तगण यांच्यासाठी उत्तम अशा अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले होते. या अल्पोपहाराचे भाग्यवान दाते आहेत पांडुरंग शंकर पवार. यांनी सर्व यात्रिकी आणि भाविक भक्तगणांना अल्पोपहाराचे वाटप करून आपली सेवा गुरुचरणी समर्पित केली. या भाग्यवान दात्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
कचरा हा यक्ष प्रश्न आपल्यासमोर उभा आहे आणि त्यातही ओला आणि सुका कचरा ही भीषण समस्या सर्वांनाच भेडसावत आहे. या समस्येची भयानक व्याप्ती, त्याचे दुष्परिणाम आणि त्यावरील उपाययोजना सांगणारे पथनाट्य कचऱ्यात गाडलेले भविष्य हे पर्वती तालुक्यातील युवांनी अतिशय प्रभावीपणे सादर केले आणि प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. आपले येणारे भविष्य आणि पृथ्वी मातेची व्यथा या पथनाट्यातून त्यांनी प्रभावीपणे प्रेक्षकांच्या समोर मांडली. हे पथनाट्य कात्रज चौकामध्ये तसेच अल्पोपहाराच्या ठिकाणी सादर करण्यात आले.
आणि त्याला खायला कचरासूर नावाचा राक्षस आला. हो आई, खरंच? मग नंतर काय झालं? अरे हो, त्याला पाहून राजू खूप घाबरला. राजू.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे पूर्वापार चालत आलेले ऋतुचक्र आता थांबले आहे. तीनही ऋतूंचे एकत्रित मिश्रण झाले आहे. जमिनीतील पाण्याची पातळी प्रचंड खालावली आहे. वातावरणातील उष्णता भयंकर वाढली आहे.
ग्लोबल वॉर्मिंग ही जागतिक आपत्ती ओढावली आहे. त्यामुळे त्वचेचे विकार आता मोठ्या प्रमाणात दिसून येतात. बेसुमार वृक्षतोडीमुळे वातावरणातील ओझोन वायूचा थरही अतिशय विरळ झाला आहे. म्हणूनच या ग्लोबल वॉर्मिंग या जागतिक आपत्तीला आळा घालण्यासाठी पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांनी वसुंधरा पायीदिंडी सुरू केली आहे, जी अध्यात्मासोबतच सामाजिक परिवर्तन, पर्यावरण जनजागृती आणि वृक्षारोपण याचे लखलखीत अंजन सर्वांच्या डोळ्यात घालत आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
घाटातली वाट काय तिचा थाट, मुरकते गिरकते लवते पाठोपाठ, अशा कात्रज घाटातील वळणावळणाच्या रस्त्यानं वाट काढत काढत ही वसुंधरा पायीदिंडी आता पुढे पुढे निघाली आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
पाना फुलांच्या सुंदर सजावटीने नटलेल्या भव्य दिव्य रथातून पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांसह वसुंधरा पायीदिंडीचे नक्षत्र लॉन्स वेळू येथे आगमन झाले. भव्य कमान, सुंदर फुलांचे गालिचे आणि रांगोळ्यांची सजावट तसेच टाळ मृदुंगाच्या गजरात वसुंधरा पायीदिंडीचे मोठ्या दिमाखात भक्तिभावाने स्वागत करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
लागले ध्यान गुरुचरणी, सखल सुखाची साधाया पर्वणी. तन मन एकाग्र करून अतिशय श्रद्धापूर्वक अंतःकरणाने पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन भाग्यवान यजमान यांच्या हस्ते वेदसंपन्न पुरोहितांद्वारे संपन्न झाले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरुचरणाचे ध्यान हेची माझे संध्या स्नान. दिवसभर गुरुनामात रमलेले हे यात्रिकी आणि भाविक भक्त यांच्या उपस्थितीत शुभ सायंकाळी नेत्रातील ज्योती आणि मनामनातील वाती प्रज्वलित करून अतिशय मंगलमय वातावरणात आनंदाने आणि उत्साहात सांजारती संपन्न झाली.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
येथे सर्व यात्रिकी तसेच उपस्थित भाविक भक्त यांच्यासाठी उत्तम अशा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
अन्नदान करणारे भाग्यवान दाते आहेत अंकुश दगडू कुदळे, तसेच गोड पदार्थाचे अन्नदाते आहेत गोरक्ष अंकुश पांगारे. दोन्ही दात्यांनी आपली सेवा गुरुचरणी अर्पण केली. दोनही दात्यांचे मनपूर्वक अभिनंदन, खूप खूप कौतुक.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण पाहिला या वसुंधरा पायदिंडीचा आजचा दिवसभराचा प्रवास. क्षणभर आपणही संसार प्रपंचातील वंचना बाजूला सारून आणि देहभान हरपून या वसुंधरा पायदिंडीमध्ये रममाण झालो. या भक्ती सोहळ्यामध्ये चिंब नाहून निघालो. आता काहीच वेळामध्ये शेजारती संपन्न होईल आणि यात्रिकी विश्रांती घेतील. यानंतर आपण भेटूया पुन्हा उद्या पुढील सत्रामध्ये. तोपर्यंत जय सियाराम.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र.